तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज अखंड महाराष्ट्राची नजर एका नंदीने हिरावून घेतली. पण सुद्धा तसंच आहे, कारण की एका गरिबाच्या नंदीने कुठेतरी एक वेगळं पण आज दाखवून दिलं स्वतःच्या पळाच्या जोरावर, असा हा नंदी आहे. तर सुरुवातीला बघू दादा नमस्कार.
नमस्कार.
आता आज तुफान असा पळाला, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बरं, आज कसं काय आजचं नियोजन कसं काय झालं सगळं?
आजचं नियोजन अचानक झालं, म्हणजे पायरा आपल्याला झाला नव्हता.
बरं.
अचानक रात्री चार वाजता हे नियोजन झालं.
हां.
मग चार वाजता नियोजन झाल्यानंतर मग आम्ही साडेचारला गाड्या नोंदवल्या रात्री.
बरं, साडेचारला.
हां.
हां.
आणि पुन्हा नियोजन झालं, सकाळी आलो.
बरं, अं, कोणाबर पळाला आज घाट्या?
आज पुसेगावच्या बाजाबर.
पुसेगावच्या बाजाबर पळाला.
हां.
बरं, आता सुरुवातीला तर अं, गट किती गटात पळाली गाडी?
चव्वेचाळीस गटात.
चोवीसच्या गटात. कसं काय झालं गटात, काय कसं काय म्हणजे पळाली, कोणाबरोबर?
गटाला बी चांगली पळाली गाडी, कॉकटेलची बी गाडी होती आमच्या गटात.
बरं.
बाकी बी अजून गाड्या होत्या, चांगल्या नावातल्या गाड्या होत्या.
हां. बरं, म्हणजे गटालाच कुठेतरी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं, बरोबर आहे का?
हम्म. हां.
हां. आणि एक आता सेमी तर अखंड महाराष्ट्राची ओढ म्हणजे सेमीकडे होती, काय कारण होतं ह्याचं कळू द्या सगळ्यांना सेमीचं.
हो. आता आम्हाला तर विश्वासच नव्हता, त्यातनं बी झुपायचीच नव्हती गाडी, तरी बी डेअरिंग करून झुपली आम्ही.
हां. बरं, झुप झुपायची नव्हती का?
बघू.
झुपायची नव्हती?
एकतर आमची गाडी कडे आलती, बैल दोन्ही आमच्या आतली होती आणि मथुरची आणि सर्जेची गाडी होती, त्यामुळे काय प्रश्न नव्हता, तरी बी डेअरिंग करून झुपूया म्हटलं काय होईल.
हां. बरं. बरं, हां. बरं, पण काहीतरी विचार असेल ना खाली जाताना, काय विचार चाललेला मनात?
विचार होता, खालनं जर निम्यातून गाडीत गाडी गेली तर आपला कार्यक्रम करणार बैल, एवढा विश्वास होता.
हां. बरं. हां, काय सांगता आज म्हणजे दो त्या दोन नंदीमुळे आज नंदी म्हणजे उजेडातच आला आज, बरोबर आहे का?
उजेडात आलो. हा, मथुर आणि स सर्जामुळे आम्ही उजेडात आलो.
त्या काय सांगताल? हां, पण काय अं, आजचा क्षण कसा असेल क्षण?
शेण म्हणजे आता काय आम्हाला बी खुशीच आहे, ती बी बैल बी नावातली ती आता, त्यांच्याबरोबर खेळलो म्हणजे खुशी असणारच की.
हां. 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 बरं, अं, कुठं असतोय नक्की हा आपला नंदी?
हां, हे झऱ्यात असतोय.
झऱ्यात.
हा,
काय कधी कधीपासून तुमच्याकडे?
आता आपण एक पंधरा वीस दिवस झालं खरेदी केली.
हां, म्हणजे नवीनच खरेदी आहे का?
हां,
बरं, अं, काय सांगतो कोणाकोणा घेतलाय नक्की हा?
ही आपलं एक म्हणजे आपल्या भावासारखंच एक जोडीदार आहेत मुंबईचं आपलं, अभिषेक जितेकर म्हणून आहेत, आपलं भावासारखंच आहेत.
हां. बरं, अं, काय कशी खरेदी झाली नक्की ह्याची?
हां, हे नऊ लाख अकरा हजार रुपये झाले.
नऊ लाख अकरा हजार एवढी मोठी रक्कम दिली.
हां.
बरं, आता तुम्ही म्हणता दोन्ही खांदी आतला आहे, बरोबर आहे का?
हो, डावा खांदान बाहेरनं पोहतो,
तर एवढी मोठी बरं, एवढी मोठी रक्कम देण्याचं कारण काय होतं नक्की?
कारण की बैल लहानपणापासून आपण बघितलं आहे ना.
बरं.
हां, लहानपणापासून आपण बैल बघितला, आपल्या जवळ झऱ्यातलाच होता.
हं. बरं, अं, म्हणजे नवीनच एक अं, दुसरं मैदान आहे म्हणता येईल, बरोबर आहे का?
हां हां, दुसरंच मैदान.
कसं काय नियोजन असतंय सगळं?
नियोजन तर एक नंबर असतं.
कोण करतं नक्की कसं?
नियोजन म्हणजे आपलं पांडा ठोंबरे आहे, वैभव कदम विट्याचा आहे, आज आपलं बाळू डायव्हर आहे इथं, पुन्हा आमचा गणेश आहे, अशी पाच सात जण पोरांची टीम आहे, ती नियोजन करते.
बरं. हां. बरं. हां, ते नियोजन करतात. बरं, आज खाली सीमेला जाताना काय म्हणजे विचार काय चाललं डोक्यात विचार?
विचार म्हणजे डोक्यात होता कसं, जर निम्म्यापत्र जर आपण गाडीत गाडी आलो तर शंभर टक्के मोरल्यानंतर आपला बैल आपलं काम करणार, विश्वास आहे.
हम्म. हम्म. एवढा विश्वास आहे का नंतर? बरं,
एवढा विश्वास आहे म्हणून तर एवढे पैसे दिले.
हां.
आणि लहानपणापासून आमच्या जवळच आहे बैल.
बरं, अं, किती गुलाल आहेत बरं सुरुवातीपासून त्याचे?
हम्म. सुरुवातीपासून त्या पहिल्या मालकाच्यात भरपूर गुलाल आहे ती.
हां, कुठं असायचं नंदी सुरुवातीला?
बैल आमच्या जे गावातला झऱ्यातलाच, पण बैल सांभाळा होता वाटेगावला उत्तम भाऊकडे.
हां हां, वाटेगावला होता.
हम्म. त्यांच्यात होता. मग ती आपल्याला विकायला कळाली, आपण लगेच घ्या खरेदी केली.
बरं, आता तुम्ही तर बघत असाल आपला सर्जा असू द्या, मथुर असू द्या, आज अखंड महाराष्ट्राला ओढ होती की आज त्या गाडीने कुठेतरी काहीतरी करावं.
हां, एक नंबर करा होता.
हां
आमची बी इच्छा, आम्ही बी अं, म्हणत होतो तीच गाडी एक नंबर करणार, त्याच गाडीने करा होता एक नंबर.
हां हां
कारण की सरांच्या नावासाठी ती गाडी आज डबल त्यांनी गेल्या वर्षी एक नंबर केला होता, ह्या वर्षी बी करा होता, समजायची इच्छा होती.
बरं. हां बरं, पण मग काय काय ह्या गोष्टीबद्दल काय बोलताल?
हां, ह्या विषयी कशी आता काय तसा शेवटी कसं आहे, त्या गाडीने एक नंबर केला असता तरी अजून बी आम्हाला काय एवढं म्हणजे हे वाटलं नसतं.
हं.
पण आमचं बी दुसरं मैदान होतं, दुसरं मग आम्ही घेतल्यापासून दुसरं मैदान.
हां, घेतल्यापासून दुसरं मैदान आहे.
हम्म.
अं, आज कोणाच्या नावावर गाडी पळाली?
आज अं, माझ्या प- मुलाच्या नावा पळालं,
मुलाच्या नावावर पळाली. कुठल्या नावावर?
आरव सचिन माळवे.
बरं, ह्या नावावर पळाली.
हम्म.
आता गाठ्यावर दुसरा नंदी कुठला पळाला?
अ, पुसेगावचा बाजा.
बाजा. बाजाबद्दल काय सांगताल?
बाजा बैल चांगला आहे, ती बी आतला बैल आहे, चांगला आहे.
हां
आम्हाला त्यासनी बैल नव्हता, आम्हाला बैल नव्हता. आम्ही रात्री चार वाजता नियोजन करून पायरा केला.
बरं, आता काय म्हणजे किती श्रेय त्याचं बाबा, त्यांनी सुद्धा एवढा विश्वासाने बैल दिला त्यांना, त्यांच्याबद्दल काय सांगताल?
ती मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्या बाजीच्या मालकाचं आमचं कॉन्टॅक्ट काल चार वाजता झालं.
बरं.
त्याच्या आधी आमचं कॉन्टॅक्ट होतं आपलं सिरज वस्ती दिलीप ड्रायव्हर, त्यांनीही गड घडवून आणलं.
हां, घडवून आणलं. मग कोणाचं सगळ्यात श्रेय कोणाला जातं आजच्या गुलालाचं? हे श्रेय कोणाला आहे?
तसं आजचं श्री म्हणलं तर दिलीप ड्रायव्हरला द्यावं लागेल, कारण हे त्यांनी घडवलं समजा, मग त्या दिलीप ड्रायव्हरला दिलं पाहिजे.
हां बरं, बरोबर आहे.
हां, जॉकी नितीन नितीन ड्रायव्हर आवरवाडीचा.
अं, कोण होतं जॉकी? कोण होतं सुट्टी मेकर? कोण होतं? हां, ते जॉकी होते.
हम्म.
आणि सुट्टी मेकर कोण होतं?
सुट्टी मेकर पांडा ठोंबरे होता, वैभव, पुन्हा रोहन होता.
हां बरं, सगळ्यांचं सहकार्य लाभतंय म्हणायचं.
असं. हा,
बरं, आजचा आनंद कसा आहे?
आनंद तर आहेच की आता, अजून बघू, फायनल आहे अजून.
बरं, चालतंय.
हां,
मित्रांनो बघू शकताय आज खरंच म्हणजे अं, सगळ्यांना कास होती, दादांची सुद्धा इच्छा होती आज त्या गाडीने काहीतरी करावं, गुलाल गाडावं, पण कुठेतरी आपल्या नंदीने नंदीने पण सिद्ध केलं दुसऱ्या मैदानात.
असं करा बोलत. हां.
त्या नंदीमुळे आज कुठेतरी उजेडात आला असं म्हणता येईल. तर चला, तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि जसं गाठ्या पोहते तसं पोहत राहावे, शुभेच्छा.
हम्म.